नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आता बघा, मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात आपण साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी कशी करावी, उत्तर पूजा कशी करावी, शेवटच्या दिवशी उद्यापन कसे करावे, नक्की किती गुरुवार पडतात हे आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की मार्गशीर्ष महिन्यात नक्की किती गुरुवार आहेत. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये चार गुरुवार आहेत. तर पहिला गुरुवार आहे अठ्ठावीस नोव्हेंबर आणि शेवटचा गुरुवार आहे अठरा डिसेंबर. तर बघा, सर्वप्रथम आता आपण पूजा मांडणी कशी करावी घरच्या घरी आणि साध्या सोप्या पद्धतीने. तुमच्याकडे जे कोणतं सामान असेल त्याच्यातच आपण पूजा मांडणी करणार आहोत. बघा, आता माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, मग मी पूजा मांडणी कशी करू, माझ्याकडे ही वस्तू नाही, तिच्याकडे ती वस्तू आहे. तर बघा, तुमच्याकडे जी कोणती वस्तू असेल त्या वस्तूतच तुम्ही पूजा मांडणी करू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीने. मला हे हवं होतं, मग मी हे असं केलं असतं, मला ते पाहिजे होतं, मी तसं केलं असतं, तसं काहीही नाही. शेवटी काय तर आपल्या मनातील भाव हे महत्त्वाचे असतात आणि ते भाव केलेली मनापासून सेवा त्यांच्यापर्यंत पोचणं हे महत्त्वाचं आहे. आता बघा, आपण पूजा मांडणी कशी करावी. तर बघा, ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे त्या ठिकाणची जागा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. स्वच्छ पुसून घेतल्यानंतर तुम्हाला एखादा चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला स्वच्छ कापड हंतरून घ्यायचं आहे. एखादं साधं ब्लाऊजचं पीस असेल तरीसुद्धा चालेल, फक्त ते लाल आणि पिवळं असावं, काळं नसावं. त्यानंतर तुम्हाला अखंड तांदळाची तुम्हाला एखादी रास किंवा एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. आता बघा, ही पूजा मांडणी करताना तुम्हाला सगळ्यात आधी अग्नी प्रज्वलित करायची आहे. म्हणजेच काय तर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, त्या दिव्याला सुद्धा लावून घ्यायचा आहे. असं म्हणतात की अग्नीच्या साक्षीने केलेली देवपूजा, सेवा, कोणतीही पूजापाठ आपण केले तर ते देवांपर्यंत पटकन पोचतं आणि आपल्याला तसंच त्याचं फळ मिळत असतं. म्हणून तर अग्नी प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला पूजा मांडणी करायला सुरुवात करायची आहे. आता एक तुम्हाला कलश घ्यायचा आहे, म्हणजेच तांब्या. तांब्याचा असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही घरातला स्टीलचा घेतला तरीसुद्धा चालेल. त्याच्यात पाणी घ्यायचं आहे, पाणी स्वच्छ असावं आणि त्याच्यात तुम्हाला एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू आणि एखादं फूल ठेवायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला एक कल नारळ ठेवायचा आहे. आता बघा, तुमच्याकडे जर असा मुखवटा असेल तर तुम्ही तो लावू शकता. आता बघा, सगळीकडेच तो आहे, म्हणजे बाजारात उपलब्ध झालेला आहे. तर तुम्ही कलशाला असं सजवू शकता. एक नवीन साडी पण आलेली आहे बघा, छोटं कापड आणि त्याला दोरी असते, तर तशी तुम्ही बांधू शकता. माझ्याकडे आत्ता नाही, आता मी घेणार आहे. तर अशा प्रकारे बघा तुम्ही सजवू शकता. नारळ ठेवल्यानंतर आपण तो मुखवटा म्हणजे लक्ष्मी मातेचा मुखवटा आपण त्याला बांधत असतो. तर नारळाला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्या आणि आपण जी लक्ष्मी स्वरूप देवीचा जो मुखवटा आहे त्याला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्या. आता माझ्याकडे नथ आहे तर मी ही नथ सुद्धा लावून घेतलेली आहे. त्याचबरोबर कलशात तुम्हाला आंब्याची पाच पाणी कड कडणी ठेवायची आहेत, म्हणजे त्या कलशात तुमच्याकडे खाऊची पाने असतील तर तुम्ही ती पानेसुद्धा ठेवू शकता. आता मी इथे तुम्हाला दावण्यासाठी आंब्याचीच पाच पाने ठेवलेली आहेत. एका साईडला तुमच्या पाच झाडांची पालवी तुम्हाला ठेवायची आहे, म्हणजेच पाच पाच पानांचे ढाळा तुम्हाला ठेवायचे आहेत. म्हणजे बघा आता आंबा, पेरू, चक्कू असे तुम्हाला पाच झाडांची पालवी तुम्हाला ठेवायची आहे. तुमच्याकडे जी कोणती फळे आहेत ती फळेसुद्धा तुम्हाला ठेवायची आहेत. आता बघा ही जी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे ती मी दिवाळीत खरेदी केलेली होती, तीच मी इथे ठेवलेली आहे. आणि माझ्याकडे लक्ष्मी मातेचा एकटीचा फोटो नाही तर तिच्यासोबत विष्णू आहेत, तोच फोटो मी इथे ठेवलेला आहे. तुमच्याकडे जी कोणती फुले आहेत ती फुलेसुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि एक पोथी जी आहे ती तुम्हाला साईडला एखाद्या पाठावर ठेवायची आहे. पोथीला सुद्धा हळद कुंकू लावून घ्या. इथे शंख आहे, तो शंखसुद्धा मी ठेवलेला आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेच्या अतिशय आवडती वस्तू म्हणजे कवड्या, या पिवळ्या कवड्या आहेत त्यासुद्धा मी इथे ठेवलेल्या आहेत. तुमच्याकडे असतील तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता. धूप दीप ओवाळून घ्या, पोथीला हळदी कुंकू लावून घ्या, स्वतःच्या कपाळाला सुद्धा लावा. आता बघा तुमच्याकडे एखादं फळ किंवा उपवासाला तुम्ही जो कोणता पदार्थ बनवणार आहे तो सुद्धा लक्ष्मी मातेला नैवेद्यात तुम्ही ठेवू शकता. त्याच्यात एखादं तुळशीपत्र नक्की ठेवा. आता माझ्याकडे इथे ड्रायफ्रूट आहेत, मी तेच इथे ठेवलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. आता बघा पूजा मांडणी कधी करावी तर बघा गुरुवारी शक्यतो सकाळीच करावी, पण काही महिला कामाने बाहेर जातात मग त्यांना शक्य होत नाही तर मग त्या संध्याकाळी मांडतात. ठीक आहे, संध्याकाळी मांडली तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो दिवसभर आपल्या घरात पूजा मांडणी राहावी या हेतूने आपण लवकरच पूजा मांडणी करावी. पूजा मांडणी केल्यानंतर आता याची उत्तर पूजा कशी करावी तर बघा गुरुवारी आपण दिवसभर उपवास धरतो आणि शुक्रवारी उत्तर पूजा कशी करायची म्हणजे ज्यावेळेस आपण ती पूजा उचलतो त्यावेळेस काय करायचं तर लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची, हे लक्ष्मी माता माझ्या घरात सदैव तू वास कर, मी जी पूजा मांडणी केली आहे त्याच्यात माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा कर, असं म्हणून तुम्हाला अखंड अक्षदा त्या पूजेवर तुम्हाला टाकायच्या आहेत आणि धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पूजा मांडणी काढून घ्यायची आहे. आता बघा शेवटच्या दिवशी उद्यापन कसं करावं तर उद्यापनाच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला पाच कुमारिका जेवू घालायच्या आहेत. तुम्ही जो कोणतो स्वयंपाक बनवताय तो त्यांना खाऊ घालायचा आहे आणि एक एक पुस्तिका आणि एक फळ त्यांना द्यायचे आहे. तुमच्याकडे जर पाच कुमारिका मिळत नसतील तर तुम्ही एखादी सवासीन स्त्री जेवू घातली तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता बघा उद्यापन केल्यानंतर आपण या नारळाचं काय करावं तर तुम्ही तो नारळ घरीच प्रसाद म्हणून खाऊ शकता. गोड पदार्थ त्याचा बनवायचा आहे आणि तो तुम्हाला घरातल्या लोकांनाच खाऊ घालायचा आहे. काही लोक विसर्जित करतात, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा प्रकारे तुम्ही उद्यापनसुद्धा या नारळाचं करू शकता.
पूजा मांडणी व्यवस्थित करून घ्या आणि शक्यतो दिवसभर पूजा राहील याची काळजी घ्या. उपवासाला मिठाचे पदार्थ खात नाहीत असं म्हणतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा प्रकारे तुम्ही खाऊ शकता.